ट्रॅक्टरचा मोर्चा काढाव आणि सर्वसामान्य शेतकरी आणाव, त्यांनी बी आणाव ना आम्ही बी आणाव. लय ह्यांना प्रतिभा ह्यांनी काढावं लोकांचा मोर्चा, जनतेचा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मोर्चा काढाव.
अण्णा.
त्याच्यात परळीतले लोक आणून, परळीतले 25% शेतकरी, बाकीचे सर्वसामान्य आहेत.
अण्णा, मला सांगा, की लगेचच परळीमध्ये शेतकऱ्याच्या नावावर आंदोलन उभं राहतं, कसं बघताय हा?
या वरिष्ठ बऱ्या बऱ्यानी जंग बाजलेला आहे. हे बदलं जे काय झालेलं आहे की त्यांना वाटतं की हे धनंजय मुंडे साहेबांनी जे काय केलेलं आहे तर त्यांना इथं येऊन बसा म्हणावं, काय फरक पडणार नाही. मी आणखी पण सांगतो, दोघं बहीण भाऊ एक आहेत, तिसऱ्याची इथं जाळ शिजणार नाही. स्वतः उभा इथं उमेदवार झाले तरी काही फरक पडणार नाही.
सगळे विरोधक एकत्र झाले सुपारी घेऊन, काय झालंय?
या दिवसा स्वप्न पडायलेतलं, इब्याचे प्रश्न, बाकीचे प्रश्न. चॅलेंज आहे, बैलगाडी मोर्चा, ट्रॅक्टर मोर्चा रद्द करा, सर्वसामान्य लोकांना त्यांना बी आम्ही उत्तर देण्याकरता मोर्चा काढून, ते बी शेतकरी आणून ट्रॅक्टर आणि बैलगाड्या किरायाला भेटतात हो, त्याचा काय विषय? सामान्याचं काढा, आला शेतकरी, आम्ही बाया माणसासहित आणून.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जनाधार नसलेले लोक एकत्र येऊन हा मोर्चा काढतायत आणि त्यांच्या पाठीमागे जनाधार नाही असं तुम्हाला म्हणायचं?
हो, मग चॅलेंज आहे ना, चॅलेंज करतो, बैलगाड्या ट्रॅक्टर रद्द करा आणि सर्वसामान्य खेड्याचे लोकांना आम्ही तरी गावातल्या पाट्या बांधून माणसं आणतो.